ऐन आनंदाच्या सणामध्ये भंडाऱ्यातून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. गौरी गणपतीला दोघे सख्खे भाऊ घरी आले आणि सण साजरा करून आनंदाने पुन्हा शिक्षणासाठी निघाले, पण रस्त्यातच काळाने घाला घातला. त्यामुळे सख्या भावंडांचा हा उत्सव अखेरचा ठरलाय. या अपघातामध्ये दोन्ही सख्या भावंडांचा जीव गेलाय. प्रज्वल कृष्णकुमार साठवणे वय वीस आणि निखिल कृष्णकुमार साठवणे वय बावीस हे दोघं शिक्षणासाठी बाहेरगावी असतात. गौरी गणपतीसाठी हे दोघेही घरी आले होते. गौरी गणपती झाल्याने दोघेही पुन्हा देव्हाडा या गावी आपल्या स्कूटीने चालले होते. या दरम्यान देव्हाडाजवळील कारखान्यासमोर आले असता अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. यामध्ये प्रज्वल हा जागीच ठार झाला, तर निखिलला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेने संपूर्ण घरचा आधारच संपल्याचे दिसून येते.